माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांना नमस्कार. नुकतीच मी इंटरनॅशनल टूर करून घरी परतली आहे, त्यामुळे दहा बारा दिवस तुम्हाला रेसिपी ब्लॉगमध्ये मी भेटू शकले नाही. थायलंड, मलेशिया, सिंगापूर हे देश मी ह्या ट्रॅव्हलमध्ये पाहिले आहेत. त्यांचेच व्हिडिओ मी तुम्हाला आता ह्या ट्रॅव्हल ब्लॉगमधनं शेअर करीत आहे. आम्ही दोघंही सेवानिवृत्त झाल्यावर ठरवलं होतं की इंटरनॅशनल टूर आता सुरू करायच्या, त्यामुळे ही आमची पहिलीच इंटरनॅशनल टूर होती. आमचं छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टवरनं पहाटे दोन वाजता विमान होतं, त्यामुळे तिकडे रिपोर्टिंग एक तीन चार तास अगोदर जावंच लागतं ना, त्यामुळे आम्हाला तिथे दहा साडेदहाला पोचायचंच होतं. त्यामुळे आम्ही घरातनं साडेसात वाजता निघालो. प्रायव्हेट गाडीच बोलवली आणि आता गाडी निघाली आहे एअरपोर्टच्या दिशेने.
मैं चली मैं चली देखो प्यार की गली, मुझे रोके ना कोई. मैं चली मैं चली मैं.
आता मुंबईच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवर आम्ही पोचलो आहोत. तिकडे चेक इन, सिक्युरिटी, इमिग्रेशन हे सगळे सोपस्कार करून आता आम्ही विमानात चढत आहोत. विमानाच्या प्रवासाची खरं तर मला भीतीच वाटते, कारण थोडंसं मला हाईटचा फोबियाच आहे ना. पण सगळ्यांनी मला सांगितलं होतं की काही नाही, काही घाबरायचं नाही, काही नाही, अगदी आनंदात ही टूर करायची. आणि मीही मनाशी हेच ठरवलं होतं. त्यामुळे आता आम्ही विमानात चढलो आणि बाय बाय केलं. साडेचार तासाच्या विमानाच्या जर्नीनंतर आम्ही बँकॉकच्या डॉन मुअँग या विमानतळावर उतरलो आणि तिथून मग आम्ही लक्झरी बसने तीन चार तासाच्या प्रवासानंतर पट्टायाला पोचलो. आता पट्टायामधील साईट सीन, शोज हे पुढील व्हिडिओमध्ये.